सर्वांना नमस्कार माझा सर्वांना. आणि खूप एक आनंदाची गोष्ट मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेले आहे. आता तो आनंद इतका द्विगुणित आहे की मला तर पहिली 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 बार असा आनंद भेटला आहे. कारण जेव्हापासून मी इन्स्टा यूट्यूब चालवते तेव्हापासून मला हा कधीसुद्धा अनुभव भेटला नव्हता. पण इतकं भारी वाटलं, एवढं सुपर वाटलं की नाही, मी तर अक्षरशः म्हणजे माझ्या त्या आनंदाला सीमाच नव्हती. कारण मी आत्तापर्यंत लोकांच्या ऑडिओवरती व्हिडिओ बनवत होते, तेव्हापासून मला काहीसुद्धा वाटलं नव्हतं की जेव्हा मी लोकांच्या ऑडिओ, आणि सुरुवातीला तर इंस्टाग्राम चालू केला होता तेव्हा तर मला नुसतं जुनी गाणी छान वाटेल ती घ्यायची, त्या लिप मुवमेंट करायची, हावभाव करायची, अभिनय करायची आणि झालं, द्यायची अपलोड करून, आणि काहीच वाटत नसायचं त्याचं. पण असं कळलं की हळूहळू थोडं डायलॉग वगैरे घ्यावं म्हणून मी असं चित्रपटातले डायलॉग वगैरे घेत होते आणि त्यावरतीच लिप मुवमेंट करून ते डायलॉग अपलोड करत होते. तर तेव्हा पण काही एवढा इफेक्ट नव्हता. मग ते इन्स्टा असो किंवा यूट्यूब असो, दोन्हीवर पण मी असंच करायचे. पण जेव्हा मला असं कळलं की एखादा जोक आपण स्वतः तयार करावा तेव्हा छान वाटेल म्हणजे, आणि असंच सुचलं, बसल्या बसल्या असंच सुचलं म्हणून मी असाच जोक केला. काय म्हणता, इतका छान तो जोक पळाला म्हणजे माझ्या स्वतःच्या ऑडिओमध्ये की मला वाटलं की अरेच्या आपल्याला तर असलंच बनवायला पाहिजे. मग तेव्हापासून मी एक रिगाटी धरली, माझ्या स्वतःच्या आवाजामध्ये जोक करायची. आणि मला बरेच वेळा असं कोणी पण सांगायचं बरं का की ताई तुम्ही तुमच्या आवाजामध्ये जोक करा, तुमच्या आवाजाचं स्वतःच्या आवाजात तुम्ही जोक करा, दुसऱ्याची कॉपी करू नका, दुसऱ्याचे ऑडिओ दुसऱ्याच्या वॉइस उचलू नका, असं मला बरेच म्हणायचे लोक. लोक म्हणजे माझेच असे यूट्यूब किंवा ह्याच्यावरची इन्स्टावरची जी मैत्रीत जमलेली होती ती म्हणायची फॉलोअर्स. तर मग त्यांचं मी थोडं ऐकावं म्हटलं, बघूया तरी ह्यांनी चांगले सल्ले सांगतात, आपण एकदा तरी प्रयोग करायला हवा. म्हणून मी काय केलं, एक ट्राय केला आणि त्यावरती व्हिडिओ बनवला, एक जोक तयार केला. पहिल्यांदा मी जोक तयार केला, माझ्याजवळ जोक वगैरे काही नव्हते, पण मी असंच एक जोक, हिंदी होता जोक, तो हिंदी मी मराठीत ट्रान्सलेट केला आणि तो प्रत्यक्षात उतरवला. तर काय सांगू तुम्हाला, इतका जबर चालला तो व्हिडिओ, छानच मला पहिल्यांदाच चांगला वाटलं. पण त्यानंतर काही व्हिडिओ टाकले, काही व्हिडिओ पळाले नाहीत, काही व्हिडिओ पळाले नाहीत, नाही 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 असं एक 10-15 व्हिडिओला असंच झालं की एक 2 ते 1.5, 2 ते 1.5 हजार असेच व्ह्यूज आले. त्यानंतर मी जरा थोडी नर्वस झाली की बापरे म्हणलं पहिल्यांदाच तेवढं इतकं छान वाटलं आणि परत असा हापमोड झाला. पण परत ना मी रिगाटी सोडलीच नाही. मग मी आणि माझी सहकारी मैत्रीण, तुम्ही बघितलंच असणार माझ्यासोबतची शोभा शिंदे यांनी, मग आम्ही दोघींनी मिळून एक ठरवलं की आठवड्यातून एकदा दोनदा यायचं आणि ते व्हिडिओ रील्स काय असेल ते बनवायचे. म्हणून त्यानुसार आम्ही रील वगैरे बनवायला लागलो आणि चाललं की अपलोड बिपलोड करायचं सुरूच केलं. आणि काय सांगू तुम्हाला, इतका जबरमस्त असा रिझल्ट मिळाला. भास पहिल्यांदाच एक व्हिडिओ 1447 महिलांनी बनवला माझ्या ऑडिओवर स्वतःच्या, आणि फार पळाला हो, चांगलं 1.5-2 लाखापर्यंत व्ह्यूज. आणि एक विद्याताई म्हणून आहेत बरं का, त्यांच्या तर व्हिडिओला व्ह्यूज चक्क 5 मिलियन व्ह्यूज आले त्यांच्या व्हिडिओला, माझ्या ऑडिओवर बनवलेला. भारी वाटलं, एक नंबर वाटलं. मग परत म्हणलं चला कुठेतरी मार्ग सापडतोय. अशामुळेच आपण जर कधी ट्रेनला वगैरे आलो तर काय म्हणलं दुधातच साखर आहे म्हणलं. तर मी बघितलं इंस्टाग्रामवरती काय फायदा नाही मिळत, असे प्रत्येकजण म्हणतात की इंस्टाग्रामवरून इन्कम नाही मिळत किंवा बोनस किंवा काही असं पेमेंटच नाही मिळत असं म्हणतात. पण मी त्या पेमेंटचा ह्याचा त्याचा काय विचार न करता एक इंस्टाग्रामवर कॉपीराईट वगैरे पडत नाही म्हणून त्याचा उपयोग मी केला. तर सध्या तुम्हाला काय सांगायसाठी मी हा व्हिडिओ केला आहे तयार, की आता सांगू का शेवट सांगावंच लागेल आता. किती जरी व्हिडिओ थांबवला, स्किप केला तरी तुम्हाला शेवट हा सांगावंच लागणार आहे. तर तुम्हाला सांगते, जो तुम्ही इथं बघत आहात हा
अगं होईल सगळं ठीक, नको टेन्शन घेऊ. अगं होईल सगळं ठीक,
10,000 देताय काय?
इंस्टाग्रामचा कॉमेडी
नको टेन्शन घेऊ. अगं होईल सगळं ठीक,
10,000 देताय काय?
सुनबाई हा माझा इंस्टाग्रामचा ID आहे.
नको टेन्शन.
तर तुम्ही इथं कोपऱ्यात बघत असाल शेजारी, तर हा व्हिडिओ ह्या आवाजात तुम्हाला आता एक सेकंदासाठी मी दाखवते.
तर हा व्हिडिओ एवढा जाम पळाला, म्हणजे 1166 एवढेच रील बनाले, पण इतका ट्रेंडला आला म्हणता डायरेक्ट थेट ट्रेंडचाच बाण आला की शपथ मी इतकी जाम खुश झाले. कारण तर मला एखादा पुरस्कार मिळाल्यासारखा तो ट्रेंडचा बाण माझ्या व्हिडिओवरती आलेला बघून एवढं जाम मी खुश झाले. तर म्हटलं चला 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 आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीला सांगावं. तर इतका आनंद झाला, मला असं वाटायला लागलं की मी फेमस झाली, पण काय माहीत फेमस झाली का नाही, पण ट्रेंडचा बाण आला हेच माझ्यासाठी लय लाखाचं आहे आणि लकी आहे. कारण मला वाटतच होतं की एक तरी व्हिडिओ असला आपला यावा की त्या व्हिडिओवरती अशा लाखोंच्या पटींत महिलांनी किंवा मुलींनी त्यावरती व्हिडिओ बनवावा, तर चक्क ते स्वप्न पूर्ण होतंय. आणि तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम, सगळ्यात महत्त्वाचं तुमचं प्रेम सर्वांचं मला इतकं यशस्वी करून देणार आहे. आणि हेच यश मी माझ्या उराशी लावून तुमच्या सर्वांचं नेहमीच मनोरंजन करीन, हे मी निश्चय कधीच हरू देणार नाही. आणि खरंच मला भारी वाटलं की माझा एक तरी व्हिडिओ ट्रेंडला आला. Thank you so much YouTube family and Instagram family की तुम्ही माझे व्हिडिओ म्हणजे आता जे आहे ते आहे, पण ट्रेंडला आला हा व्हिडिओ हेच मला खरंच खूप भाग्याचं आहे. बघूया, अशाच शर्तीचे प्रयत्न करत राहीन आणि तुम्हाला हसवण्याचे प्रयत्न करत राहीन. खूप ऊन लागते हो इथं, झाडाखाली बसली होती, आलते जरा थोडंसं काम होतं आणि पाहिलं मी ट्रेंडला आलेला व्हिडिओ, म्हणून आता म्हटलं चला आपल्या इन्स्टाची फॅमिली तर खुश आहे आपल्या व्हिडिओला, पण आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीला काहीतरी चांगला आश्चर्याचा आणि आनंदाचा थोडासा नकळत हलकासा धक्का द्यावा म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर मला भरभरून कॉंग्रॅच्युलेशनच्या कमेंट पहिल्या करा, कारण मला तुमच्या कमेंटची इतकी आतुरता राहिली की मला त्या कमेंटमधून तुमचं आनंद किती द्विगुणित झाला आहे हे समजणार आहे. आणि तुम्हाला काय वाटतं की अशा जर ट्रेंडच्या व्हिडिओनी मी जर पुढं आले तर मला यश मिळेल का, हे तुम्ही मला सांगायचे तुमच्या कमेंटमधून तुमच्या लाडकी माधवी ताईंसाठी. तर हेच खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि लाईव्हला येताय तिथे पण साथ चांगली देताय, शॉर्ट व्हिडिओ पण पाहताय तिथे पण साथ चांगली देताय आणि लाँग व्हिडिओ पण पाहताय तिथे पण तुम्ही साथ चांगली देताय. हे खरंच परमभाग्याचं आहे आणि खूप माझ्यासाठी ते इम्पॉर्टंट आहे. तुम्ही अशीच मला साथ द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला मी छोटे छोटे व्हिडिओ बनवून पाठवणार आहे बरं का. एक 2-3 दिवस जाऊ द्या एवढं, तुमच्यासाठी सर्वांसाठी कंटेंट काही ना काही बनवून तुम्हाला त्यात मी सगळ्यांना हसवणार आहे. हसवून हसवून पोट दुखेल इतकं हसवणार आहे. तर तुम्ही माझे कंप्लीट अख्खे टोटल व्हिडिओ पाहायचे आहेत आणि वॉच टाईम वाढवून मला यूट्यूबच्या टीमकडून मला पेमेंट चालू करण्याची तुमच्यात ताकद आहे, ती ताकद मला तुमच्याकडून मिळावी आणि हीच मी फक्त इच्छा तुमच्यासमोर मांडते. आणि खरंच आत्तापर्यंत दिलेल्या साथीसाठी, प्रेमासाठी, सपोर्टसाठी मी तुमची खरोखर ऋणी आहे. खास करून तर मला त्या त्या कमेंट करणाऱ्या प्रत्येक कमेंट करणाऱ्या कमेंटकरांसाठी एक व्हिडिओ बनवायचा आहे. कारण तर त्यांनी ना मला खरंच प्रत्येक व्हिडिओ माझा अपलोड केला रे केला म्हणलं की व्हिडिओ बघतात आणि असं नाही लास्ट स्टार्ट टू एंडपर्यंत बघतात आणि तिथं सगळे कमेंट करतात. त्यांच्यासाठीही मी खास व्हिडिओ बनवणार आहे, पण काही दिवसानंतर. आणि आता सध्या तर इतकं जाम खुशीचं वातावरण आहे माझ्याकडं. तर मागाशी तर तुम्हाला सांगते, माझ्या संग वारा पण खुश झाला होता, तो पण सैरा भैरा उडायला लागला होता, इकडून तिकडं पळायला लागला होता. तर अजून पण खूप छान वारा आहे, खूप छान मस्त वातावरण झालेलं आहे. आता तुम्ही पण एन्जॉय करा हा व्हिडिओ. आणि जर वाटलंच तर जाऊन धडधडीत इंस्टाग्रामवर कॉमेडी सुनबाई आहे माझा अकाउंट, तर त्यावरती जाऊन या ऑडिओवरती व्हिडिओ बनवा आणि छान सपोर्ट करा. तोपर्यंत तर आत्ता बाय करू का नको? नको नको, कंटिन्यू बघत राहा. पण आता संपणारच आहे ना. हे असाच घोळ आहे बघा माझा, शेवट बाय करायच्या टायमिंगलाच काय ना काय माझं निघतंय. बरं जाऊ द्या, तरी बी मी तुम्हाला बाय बायच करते, कारण बाय बाय शिवाय आपल्याला उरतच काय नाही. <laughs> चला मग हा व्हिडिओ नक्की पहा, नक्की पहा म्हणजे पाहिलाच की तुम्ही आता शेवटपर्यंत आलायच की इथं. <laughs> मग आता करा की बंद, आहे का? माझीच वाट बघते ते, मीच का बंद करते म्हणून. जाऊ द्या बाय, मीच बंद करते. चला मग बाय बाय.